महाराष्ट्राचं विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे आणि महाराष्ट्राचं पूर्ण लक्ष मुंबईकडे आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय, माननीय अर्थमंत्री महोदय या राज्याला काय देणार? खरं तर 7-8 महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री किंवा मंत्रिमंडळ सरकार म्हणून काही ठोस भूमिका घेणार आहे की नाही? खरं तर सगळ्यात पहिला मुद्दा हा शेतकऱ्यांचा आहे. शेतकरी बळीराजा आता बैलजोडी घेऊन त्या ठिकाणी शेतामध्ये पेरण्यासाठी निघालाय आणि निकृष्ट दर्जाचे बी बियाणं आज प्रत्येक कृषी विक्री केंद्रावर त्या ठिकाणी उपलब्ध होत आहेत. म्हणजे हे सरकारचं किती मोठं फेल्युअर आहे. जर निकृष्ट दर्जाचे बी बियाणे जर शेतकऱ्याला मिळाली आणि शेतकऱ्याला माहीत नसतं आणि ती जर पेरली आणि मग तो उद्ध्वस्त झाला तर याला जबाबदार कोण? म्हणजे बोगस खतं बी बियाणं मिळणं सुद्धा किंवा बोगस विकणं सुद्धा फार मोठा देशद्रोह आहे. म्हणून दर्जेदार खतं बी बियाणं महाराष्ट्र सरकारने खरं तर राज्यामध्ये आहे का याची तपासणी केली पाहिजे. कृषी मंत्री जागे असतील, कारण राज्याचे कृषी मंत्री वेगळ्या वेगळ्या गोष्टीसाठी व्यस्त असतात, परंतु शेतकऱ्यांसाठी त्यांनी लक्ष द्यावं अशी संभाजी ब्रिगेडची मागणी आहे. महाराष्ट्रामध्ये दुसरा महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो शेतकऱ्यांचाच आहे. 2023-24ची अजून पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांना मिळालेली नाही. शेतकरी अपेक्षा करतोय की सरकारने किंवा पीक विमा कंपनीने त्यांनी जो पीक विमा भरलेला आहे तो त्याला त्याचा मोबदला मिळाला पाहिजे. अजून त्या ठिकाणी शेतकऱ्याला पूर्ण रक्कम मिळालेली नाही. झोपलाय का सरकार? गांभीर्य नाही का सरकारला? तर त्याचबरोबर आज कर्जमाफी मागचीच मिळालेली नाही. बरेच शेतकऱ्यांना नवं जुनं किंवा इतर गोष्टी इतर बँकांच्या तगाद्यामुळं, कागदपत्रांमुळं आणि बरेच शेतकरी वैतागून स्वतःचं आयुष्य संपवलं, त्यांच्या परत काही टेक्निकल अडचणी याच्यामुळं त्यांच्या कुटुंबाला किंवा शेतकऱ्याला कर्जमाफी 100% मिळालेली नाही. आणि या संदर्भात सुद्धा महाराष्ट्रभर संभाजी ब्रिगेडच्या वतीनं ह्या 8 दिवसामध्ये आजपासून आंदोलन होणार आहे. पण सरकारने विधी या अधिवेशनामध्ये, पावसाळी अधिवेशनामध्ये याच्याबद्दल काही निर्णय घेणार आहेत की नाही? म्हणजे फक्त सत्तेत बसायचं आणि मंत्रिपदासाठी भांडणं करायची किंवा पक्ष फोडून सत्तेत सहभागी व्हायचं, पुढं काय निर्णय कोण घेणार? राज्याचे मोठे मंत्री जे पूर्वी राज्याचे प्रमुख होते सत्ताधारी पक्षाचे, चंद्रकांत दादांनी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वाढदिवसाला आश्वासन दिलं होतं की मुलींना शिक्षण हे मोफत मिळेल, तेही 12वीच्या पुढं किंवा ग्रॅज्युएशनच्या मुलींना. आज प्रत्येक महाविद्यालयामध्ये आणि खरं तर मुलींसोबत मुलांना सुद्धा महाराष्ट्रामध्ये सक्तीचं मोफत आणि दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे. आणि ते नुसतं 10वीच्या पुढं किंवा 12वीच्या पुढं नकोय, तर KG to PG सरसगट प्रत्येक विद्यार्थ्याला, त्यांनी कुठल्या जाती धर्माचा सुद्धा त्याच्यात अडसर निर्माण करू नये. आणि व्यावसायिक शिक्षण असो किंवा कौशल्य प्रावीण्य मिळवणारं शिक्षण असो, त्या प्रत्येक शिक्षणामध्ये सुद्धा त्यांना सक्तीचं आणि मोफत दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे. या अधिवेशनात अपेक्षा आहे, सुरुवात मुलींपासून करा, सरसगट 100% शिक्षण मुलींना सरकारने मोफत दिलं गेलं पाहिजे. खरं तर सरकार निर्णय घेत नाही आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचा दुसरा वाढदिवस आता परत येईल, तरीही अजून जर योजना म्हणजे पूर्ववत होत नसेल, सुरू झालेली नसेल, तर फार मोठं दुर्दैव आहे. सर्वात मोठा चौथा महत्वाचा मुद्दा म्हणजे ज्या पद्धतीने नोकर भरती सरकार करतंय ही अत्यंत चुकीच्या पद्धतीनं प्रक्रिया सुरू आहे. सरसगट सगळ्या विभागाची, सगळ्या खात्यांची नोकर भरती निघाली पाहिजे आणि कॅटेगरी असेल किंवा जी काही शासन प्रणाली असेल त्या पद्धतीनं भरती झाली पाहिजे. मात्र साधी पोलिसांचं उदाहरण घेतलं, बऱ्याच मुलांनी PSIची परीक्षा दिली, बऱ्याच STI दिली, इतर विभागाच्या परीक्षा दिल्यात, परंतु अजून त्याच्यावर प्रक्रियाच पूर्ण झालेली नाही. जुन्याच मुलांना अजून सेवेत रुजू करून घेतलेलं नाही. साधे PSI mains झालेले सुद्धा 2-2, 2.5-2.5, 3-3 वर्ष जर वेटिंगवर ठेवले जात असतील, मध्येच कोणतरी कोर्टात जातो, मध्येच अजून काहीतरी वाद होतात आणि या सगळ्या प्रकरणामध्ये ती सगळी भरती प्रक्रिया रखडून जाते. तर या विषयावर कोण बोलणार आहे की नाही? सगळ्यात महत्वाचा महाराष्ट्रात पाचवा महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे महागाई. 10 वर्षात मोदीजींनी महागाई वाढवली आणि त्याच 10 वर्षात राज्य सरकारने सुद्धा त्याला खतपाणी घातलं. आज पेट्रोल असेल, डिझेल असेल, इंधन दरवाढ असेल, गॅस डिझेल म्हणजे गॅस दरवाढ असेल, CNG दरवाढ असेल, अहो एवढंच काय, जीवनावश्यक वस्तूला सुद्धा इंग्रजानंतर या मोदी सरकारने टॅक्स लावला. ही महागाई कमी होणार आहे की नाही? महागाईबद्दल सभागृहात चर्चा होणार आहे की नाही? आणि जर आमदारांना आवाज उठवता येत नसेल, बोलता येत नसेल, तर आमदार राहण्या इतपत तुम्ही पात्र आहात का, याचा सुद्धा आता विचार करणं गरजेचं आहे. आणि जनतेच्या मनामध्ये प्रचंड रोष आहे. सहावा महत्वाचा मुद्दा आहे जो महाराष्ट्राच्या सगळ्या लोकांशी निगडीत आहे, आणि बरेच गोष्टी अशा आहेत, सरकार सोयीनं चाल ढकल करण्याचा प्रयत्न करतंय, ते म्हणजे आरक्षण. आज मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे, तसाच धनगर आरक्षणाचा प्रश्न आहे, ओबीसी आरक्षणाचा प्रश्न आहे. जाती जातीमध्ये इतकी भांडणं लावली जात आहेत, घरं जाळली जात आहेत, असंतोष निर्माण केला जातोय. त्या मराठवाड्यात तर आज दुकान जाळून टाकले, गाड्या त्या ठिकाणी पेटवले. हे का होतंय, कशासाठी होतंय? महाराष्ट्र अस्थिर करण्याची आदेश कोण देतंय, सुपाऱ्या कोण वाजवतंय किंवा विनाकारण दूषित वातावरण कोण निर्माण करतंय, याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये नुसता अर्थसंकल्पाचा फुगा विनाकारण फुगवून जर विनाकारण लोकांची दिशाभूल होणार असेल तर आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आरक्षणाचा प्रश्न निकाली लागला पाहिजे. जर राज्य सरकारला जमत नसेल, केंद्र सरकारने जी 52% मर्यादा आहे, तुम्ही 10% तुमच्या सोयीनं वाढवलं, परंतु जी मर्यादा आहे ती तोडून लोकसंख्येची जातनिहाय सगळ्या जातीची जनगणना करून, ओबीसींची जातनिहाय जनगणना करून सरसकट सगळ्यांना मागेल त्याला आरक्षण देऊन हा प्रश्न सोडवला गेला पाहिजे. अजिबात कोण सोडवत नाही. म्हणजे हे आमदार किंवा मंत्री किंवा राज्याचे प्रमुख, मायबाप सरकार असतं आणि सरकार जर प्रश्न सोडवणार नसेल तर हे फार भयानक आहे, दुर्दैवी आहे. सातवा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जाती जातीमध्ये तर वाद लावले जात आहेत, द्वेष पसरवले जात आहेत, असंतोषाचं वातावरण झालेलंच आहे, पण धर्माधर्मामध्ये सुद्धा विष पेरलं जात आहे विनाकारण. हा या धर्माचा, तो त्या धर्माचा, हा या जातीचा, तो त्या जातीचा. सरकारमधली माणसं, प्रशासनातली माणसं जर करत असतील आणि बोगस धंदे जर सगळे होत असतील, याच्यावर सुद्धा कंट्रोल राज्य सरकारने करणं गरजेचं आहे. कारण महाराष्ट्रामध्ये समता, समानता, बंधुतेबरोबरच शांतता सुद्धा अपेक्षित आहे. कोण स्थानिक कोण बाहेरचा या मुद्द्यावर सध्या वाद लावला जातोय आणि या वादातून आमच्या तरुणांची डोकी भडकवून जर त्यांची करिअर उद्ध्वस्त कोण करणार असेल तर चालणार नाही. या विषयावर विधानच्या त्या पावसाळी अधिवेशनामध्ये चर्चा होणार आहे का? चर्चा होणार असेल तर चर्चा सगळ्यांनी केली पाहिजे. नुसती सत्ताधाऱ्यांनी करून चालणार नाही, विरोधक सहभागी झाले पाहिजेत. नुसती विरोधकांनी प्रश्न विचारले उपयोग नाही, सरकारने त्यावर चर्चा घडवून आणली पाहिजे. पण सरकार असं करताना दिसत नाही. आठवा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, नीट परीक्षेमध्ये ज्या पद्धतीचा घोटाळा झालाय, नुसता अहो डॉक्टर होण्यासाठी जी परीक्षा आहे, जी देश स्तरावरची आहे आणि जी इथं घोटाळा झालाय, आज देशामध्ये घोटाळ्याची चर्चा होते आणि महाराष्ट्रात डझनभर शिक्षक लोक त्याच्यात इन्व्हॉल्व असतील आणि सरकारी जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकवणारे शिक्षक खाजगी क्लासेस चालवून त्याच्यामध्ये म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याकडून 5-5 लाख रुपये जर गोळा करत असतील तर हा सगळ्यात मोठा भ्रष्टाचाराचा स्कॅम आहे. म्हणजे हे सगळं ठरवून चाललेलं असेल तर त्याच्यामध्ये दोषी असणारे नुसते निलंबित नाही तर सेवेतून बडतर्फ झाले पाहिजे असं महाराष्ट्रातल्या प्रत्येक जनतेला वाटतं. यासारखे असंख्य प्रश्न आहेत. आज प्रत्येक प्रश्नावर बोलावंसं वाटतं, पण सरकार जर गांभीर्य नसेल आणि हे प्रश्न जर सरकार हे करत नसेल, शेतकऱ्यांच्या हमीभावाचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आज शेतकऱ्यांना एवढं नुकसान होतंय, अजिबात भरपाई मिळत नाही. महिलांचे प्रश्न आहेत, तरुणांचे प्रश्न आहेत, उद्योग व्यवसायाचे प्रश्न आहेत, जीएसटी मानगुटीवर आणून बसवलाय. या सगळ्या प्रश्नाचे उत्तर जर अधिवेशनात मिळत नसतील तर हे सरकार लवकरात लवकर सत्तेतून पायउतार करावं लागेल. आणि त्यासाठी प्रत्येक मतदाराने एक भारतीय म्हणून लोकशाही वाचवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी, हा देश वाचवण्यासाठी सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. बघा चर्चा होते का नाही तर जे जे आमदार आहेत त्यांना त्यांना घरी पाठवण्याचे आता आपल्याला प्रयत्न आणि व्यवस्था करावी लागेल लोकशाही पद्धतीनं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.